चांदण्याची छाया कापराची काया, चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया.
जय भीम सर्वांना. आंबेडकर नगर स्थानिक बौद्धजन मंडळातर्फे मी ॲडव्होकेट कैलाश प्रभाकर जाधव, मंडळाचा खजिनदार. दरवर्षी आम्ही बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करतो. त्याचप्रमाणे सदर कार्यक्रमाला आम्ही शैक्षणिक, सामाजिक आणि अशा व्यवस्थित सर्व कार्यक्रम इथे मोठ्या उत्साहाने साजरा करत असतो. आज आपण इथे बघत असणार तर मोठ्या संख्येने इथे नागरिक हे उपस्थित आहेत. याची भव्य मिरवणूक इथे बाबासाहेबांची काढण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे बाबासाहेबांच्या विचारांना आम्ही संपूर्ण संपूर्ण समाजामध्ये त्यांचे विचार पोहोचवण्याचं आम्ही काम करत असतो आणि आमच्या मंडळातर्फे सामाजिक, शैक्षणिक आणि खेळामध्ये आम्ही त्यांचं पूर्ण आमच्या मंडळाचं काम असते आणि ही जयंती मोठ्या उत्साहात आम्ही साजरी करत असतो.
सर, लोकांना आपण एवढं सांगू शकता की हा जो जयंती आपण बाबासाहेब आंबेडकरांचा आपण मनवतो ते कशासाठी करतात, आपण काय कारण आहे?
आपल्या सर्वांनाच माहिती असेल की भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ओळख आहे. बाबासाहेबांनी जे आपल्याला समानतेचं, सर्वांना भारतीय नागरिक म्हणून आपल्या सर्वांना मतदानाचा हक्क, स्त्रियांसाठी हक्क हे आपल्याला बाबासाहेबांनी आपल्या संविधानामध्ये मांडलेले आहेत. त्याप्रमाणे आपल्याला सर्वांना जे एक मतदानाचा हक्क किंवा शैक्षणिक हक्क आहे तो सर्वांना समान आहे. त्यामुळे त्यांचे विचार आम्ही बाबासाहेबांचे विचार संपूर्ण समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम या जयंतीच्या माध्यमातून करत असतो.
सर, आपण या जयंतीच्या उत्सवाचा आणि जो आपली ही रॅली निघालेली आहे त्यानिमित्त आपण आपले जनतेला कुठली सूचना देणार?
बाबासाहेबांचे विचार आम्ही ह्या रॅलीमधून सर्वांपर्यंत पोहोचवत असतो. भारतीय संविधानाचे ज्या आपल्याला सोयी सुविधा आणि जे हक्क, मूलभूत हक्क जे दिलेले आहेत त्याबद्दल आम्ही जनजागृती या जयंतीमार्फत करत असतो.
थांब रे, इथे चालेल इंटरव्ह्यू थांब ना.
तर अ, आपला काय नाव आहे सर?
मी अ, गणेश गोविंद जाधव या मंडळाचा उपाध्यक्ष आहे आणि अ, अ, सप- सर्वात प्रथम पहिला सगळ्या भारतीय नागरिकांना आंबेडकर जयंतीच्या त्यांना शुभेच्छा देतो. आणि मा- बाबासाहेबांमुळे या भारताला संविधान मिळालंय आणि या भारतातल्या सर्व नागरिकांना न्याय आणि आणि अधिकार आणि हक्क मिळाले आहेत. जास्ती करून महिलांना महिलांसाठी बाबासाहेबांनी भरपूर काय केलेलं आहे, म्हणून बाबासाहेबांचे उपकार या देशातल्या प्रत्येक नागरिकांवर आहे. मी एक छोटंसं गीत बाबासाहेबांबद्दल बोलतोय. चांदण्याची छाया कापराची काया, चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. चोचितला चारा देत होता सारा, चोचितला चारा देत होता सारा, आईचा उबारा देत होता सारा, आईचा उबारा देत होता सारा. भीमाई परी चिल्या पिल्यावरी, भीमाई परी चिल्या पिल्यावरी, पंख पांघराया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. जय भीम.
त्याचप्रमाणे आम्ही बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्ताने आमचा सलग ही पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये सर्वात मोठी जयंती आम्ही साजरी करतो. सलग पाच दिवसाचा इथे भीम जयंतीचा कार्यक्रम आहे. आपण जर पाहिलं तर पालघर जिल्ह्यामध्ये ही सर्वात मोठी भीम जयंती आंबेडकर नगर स्थानिक मंडळातर्फे आमच्या मंडळाचे अध्यक्ष आयुष्यमान हरीश किरण हरिश्चंद्र काकडे, त्याचप्रमाणे किशोर हरिश्चंद्र काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली होत असते.